कायम स्वरूपाचा तोडगा ना निघाला तर संपूर्ण पुणा आणि मुंबई हायवे रोखल्याशिवाय आम्ही राहणार. आमच्या इथले प्रकल्पग्रस्त आहोत, आमच्या जमिनी गेल्यात. काय तुम्ही आम्हाला ठेवलं ना, वाटाला लावलं आमचं आणि परत वाटाला लावायचं काम करता. मराठ्यांनी जो दणका दाखवला, ओबीसी जातो दणका आम्ही आगरी दाखवू इकडे. एक तर फार वाईट गोष्ट या शासनाने केलेली आहे. विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचं होतं, शिवसेना प्रमुखांचं नाव बाळासाहेबांचं आलं. आम्ही उद्धव साहेबांना सांगितलं, साहेब, दिबा पाटील प्रकल्पग्रस्तांचे नेते, आमचे नेते. चांगल्या घरात राहायला, आम्हाला चांगल्या गाड्यात फिरायला दिबा पाटील साहेबांनी दिलेलं आहे. आपण बाळासाहेबांचं नाव विमानतळाचं मागे घ्या. आम्हाला सर्व मंडळींना बोलवलं, हे सगळे मंडळी ते आहोत. आम्ही मातोश्रीवर गेलो आणि उद्धव साहेबांनी सांगितलं, बाबा दिबा पाटलांचं नाव देत असेल तर बाळासाहेबांचं नाव आम्ही मागे घेतो. आज परत झालं काय? आम्हाला दुर्लक्षित करत असेल तर एक मराठा लाख मराठा, आम्ही पण एक आगरी लाख आगरी आहोत. दिबा पाटलांचं नाव दिल्याशिवाय आणि आमचा मालमत्ता कर. आणि आमचा तिसरा विषय आहे, काय विषय? आपण कुठे उपोषणाला बसलो होतो, कशासाठी बसलो होतो, सांगा ना. गेल्या महिन्यामध्ये आपण उपोषणाला काय विसरले का? नैनाचा विषय महत्वाचा आहे. या तीन विषयावर या शासनाने लक्ष दिलं नाही तर आम्हाला मुंबई हायवे अडवावा लागेल आणि शासनाचं लक्ष वेधावं लागेल. त्यासाठी आपण तयार आहात ना? संपूर्ण हायवे रोखून टाकू. सगळ्या शासनाला जसं वाशीला मुख्यमंत्री आले तसे आपण हायवेवर बसू, तेव्हा मुख्यमंत्री आपल्याजवळ येऊन आपल्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. तोपर्यंत आपण हा संघर्ष करायचा आहे. जय हिंद.